सध्यास महाराष्ट्रात सगळ्यात जास्त चर्चा आहे ती रामटेक या शासकीय बंगल्याची. काय तर म्हणे हा बंगला शापित आहे. तर चला तर बघूया या व्हिडिओमध्ये की नेमका हा बंगला शापित काय आहे, या पाठीमागे काय इतिहास आहे. नमस्कार, मी युवराज चव्हाण आणि तुम्ही पाहत आहात Update Marathwada. नुकतंच महाराष्ट्र राज्याचा मंत्रिमंडळाचा विस्तार झाला, बऱ्याच मंत्र्यांना खाती मिळाली. यातच महाराष्ट्र राज्याचे नवनिर्वाचित मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना महसूल मंत्री हे खातं मिळालं आहे आणि याच खात्याच्या मंत्र्यांना रामटेक हा शासकीय निवासस्थान मिळालं. तसं पाहिलं तर रामटेक हे मलबार हिल परिसरातील समुद्रकिनारी सुंदर असा प्रशस्त बंगला आहे. एवढं सुंदर बंगला असतानाही बावनकुळेंना हा बंगला का नकोय, काय तर म्हणे हा बंगला शापित आहे. तसं पाहायला गेलं तर या पाठीमागे एक छोटीशी कहाणी आहे. मागे एकोणीसशे पंच्याण्णव ला माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख हे मुख्यमंत्री झाले आणि यांना रामटेक हे निवासस्थान मिळालं. पुढे चार वर्ष या ठिकाणी राहिल्यानंतर एकोणीसशे नव्याण्णव ला लागलेल्या विधानसभेत विलासरावांचा पराभव झाला. त्यानंतर गोपीनाथ मुंडे हे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री झाले. यांना पुन्हा एकदा रामटेक हे निवासस्थान मिळालं. पण अवघ्या काही महिन्यातच हे सरकार पडलं आणि गोपीनाथ मुंडेंचं पद गेलं. त्यानंतर काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे सरकार आलं. या काळात छगन भुजबळ हे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री झाले आणि यांना रामटेक हे निवासस्थान मिळालं. पण याच काळात तेलगी प्रकरण आणि स्टॅम्प पेपरचा घोटाळा या प्रकरणात छगन भुजबळांना अटक झाली आणि छगन भुजबळांचं मंत्रिपद गेलं. यानंतर पुढे दोन हजार चौदाला शिवसेना भाजपचं सरकार आलं आणि या काळात एकनाथ खडसे हे महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री झाले. यांना सुद्धा रामटेक हे निवासस्थान मिळालं आणि याच काळात एकनाथ खडसेंवर भ्रष्टाचाराचे आरोप झाले आणि त्यांचं मंत्रिपद गेलं. पुढे दोन हजार बावीस ला एकनाथ शिंदे गटाचे नेते दीपक केसरकर यांना मंत्रिपद मिळालं आणि यांनाही रामटेक हा बंगला मिळाला. पण आत्ता नुकताच नव्याने दोन हजार चोवीस ला स्थापन झालेल्या मंत्रिमंडळात दीपक केसरकरांना मंत्रिपद काही मिळालं नाही. तर नक्कीच हा सगळा इतिहास पाहता ज्याही पुढाऱ्यांना, ज्याही मंत्र्यांना हा रामटेक बंगला मिळाला आहे, तो बंगला मिळाल्यानंतर निश्चितच त्यांच्या राजकीय भविष्यात त्यांना कुठल्या ना कुठल्या राजकीय संकटात ते पडले किंवा त्यांचं नुकसान झालेलं आहे. आता नुकताच बावनकुळेंना देखील हा बंगला मिळाला आहे, पण हा इतिहास पाहता बावनकुळे हा बंगला नाकारताय आणि त्याच दुसऱ्या बाजूला पंकजा मुंडे हा बंगला मागताय. या माठी या पाठीमागचं कारण असं की गोपीनाथ मुंडे या अगोदर या बंगल्यात राहिलेले आहेत, तर पंकजा मुंडेंचं या बंगल्याशी थोडंसं भावनिक नातं आहे.
तर हा झाला सगळा रामटेक बंगल्याचा इतिहास. जवळपास सगळेच पुढारी म्हणतायत की जोही व्यक्ती या बंगल्यात राहायला गेलाय त्याचं राजकीय राजकारण पुढे संकटात आलेलं आहे. पण याच बाजूला हेच दीपक केसरकर असे म्हणतायत की यामध्ये विलासराव देशमुख असतील, शरद पवार असतील, यासारखे नेते देखील राहिलेले आहेत आणि या ठिकाणी राहिल्यानंतर या नेत्यांना मुख्यमंत्री पदाची जिम्मेदारी मिळालेली आहे. तर एका बाजूला जो व्यक्ती इथे राहिला त्यांना मुख्यमंत्री पद मिळालं, तर दुसऱ्या बाजूला अनेक राजकारणी इथे राहिले आणि त्यांचं राजकीय पद धोक्यात आलं. म्हणून या रामटेक बंगल्याला ही सगळी लोक शापित बंगला आहे असं म्हणतात. तर मंडळी, हा झाला रामटेक बंगल्याचा सगळा शापित असण्याचा किंवा शापित नसण्याचा इतिहास. आता या गोष्टींबद्दल, या बंगल्याबद्दल तुम्हाला काय वाटतं आमच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.